लोकसभेची ही निवडणूक स्थानिक पातळीवरची नसून देशाचा नेता निवडण्याची आहे. पुढील पाच वर्षे देशाचा कारभार कोणाच्या हातात द्यायचा याची ही निवडणूक आहे. देशाला विकासाच्या दिशेने गतीने नेणाऱ्या नेत्यांची निवड करण्याची ही निवडणूक आहे. देशाच्या प्रगतीसाठी महायुतीचा विजय हाच योग्य पर्याय आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राळेगाव येथे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या निवडणूक प्रचार सभेत ते रविवारी बोलत होते. यावेळी मंत्री उदय सामंत, डॉक्टर अशोक उईके, खासदार हेमंत पाटील, उमेदवार राजश्री पाटील यांच्यासह महायुतीचे सर्व आमदार, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी राजश्री ताई आणि अशोक भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही काम हातामध्ये घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. पण एक भीती आहे, तुम्ही ज्यावेळी सीता मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा विचार कराल त्यावेळी पवार साहेब विचारू शकतात, फक्त सीता माताच का, इथे राम कुठे गेले? कारण त्यांनी विचारलं, म्हणाले अयोध्येच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामच का, त्या ठिकाणी सीता माता का नाही? आता पवार साहेबांचा मंदिरांचा काही फार संबंध नाही आहे, त्यामुळे त्यांना माहिती नाही की ते मंदिर रामललाचं म्हणजे बालरामाचं मंदिर आहे. आता बालरामासोबत सीता माता कशा असतील? म्हणजे एखाद्या फोटोग्राफरनी मला माझ्या लहानपणचा फोटो आणून दिला तर मी म्हणायचो, अरे माझी बायको नाराज होईल, ती माझ्यासोबत फोटोत का नाही? पण बंधू भगिनींनो, यांची नीती अशीच आहे. मला सगळीकडे महायुती करता एक पॉझिटिव्हिटी दिसते आहे. मोदीजींवर लोकांचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांना हा विश्वास आहे की एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वातलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आपल्या अडीअडचणी सोडवेल आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात आम्हाला समर्थन देत आहेत. आणि मला विश्वास आहे की हिंगोली असेल किंवा ही जी यवतमाळ वाशिमची सीट आहे, या दोन्ही जागा आम्ही चांगल्या फरकाने जिंकू.
उद्धव ठाकरेंच्या प्रचारगीतातील जय भवानी शब्दावरून निवडणूक आयोगाची नोटीस दिलेली आहे, मात्र आम्ही शब्द काढणार नाही, न्यायालयीन लढाई लढायला तयार असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं.
बघा, एक गोष्ट मी सांगतो, तो त्यांच्यातला आणि इलेक्शन कमिशनमधला प्रश्न आहे, त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. एवढंच मी फक्त म्हणू शकतो की ज्यांनी हिंदुत्व सोडलं आहे त्यांनी आपल्या गाण्यात तरी जय भवानी का आणावं असा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो.
आज शरद पवार यांनी असं
मोदी शाह यांनी बजरंगबलीच्या मोदी शाह यांनी बजरंगबलीच्या नावाने मतं मागितली, रामाच्या नावाने मतं मागली जातात, त्यांच्यावर कारवाई करणार का असा सवाल देखील उद्धव ठाकरेंनी केला.
तर त्यांनी यांना करावं ना इलेक्शन कमिशनला, आम्हाला काय विचारतात?
आज शरद पवार यांनी म्हटलं की एकनाथ खडसे जे आहेत नाईलाजास्तव भाजपमध्ये पुन्हा जात आहेत.
याचं उत्तर एकनाथराव खडसेंनी द्यावं, इलाज आहे का नाही इलाज आहे.
maharashtra T V twenty four साठी अक्रम दिवाण सोबत ज्ञानराज ढोरे, यवतमाळ.